महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील वाडगाव येथे वन विभागामार्फत आयोजित माझे वन या उपक्रमांतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात पार पडला. या उपक्रमाचे उद्घाटन राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी तटकरे यांनी पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व अधोरेखित करत प्रत्येक नागरिकानं वृक्ष लागवड आणि संवर्धनाची जबाबदारी स्वीकारावी असं आवाहन केलं आणि झाडं लावा झाडं जगवा या संदेशासह हरित महाराष्ट्रासाठी सामूहिक सहभागाची गरज व्यक्त केली. कार्यक्रमास वन विभागाचे अधिकारी, स्थानिक जनप्रतिनिधी, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी विविध प्रजातींची झाडं लावून माझे वन उपक्रमाला हातभार लावला. या वृक्षारोपण उपक्रमातून वाडगाव परिसरात हरित वातावरण निर्मितीचा संकल्प करण्यात आला. पर्यावरण संवर्धनासाठी समाजातील सर्व घटकांनी एकत्रितपणे पुढाकार घ्यावा असा संदेश यावेळी देण्यात आला.
की आपल्याला त्या दिवशी हा कार्यक्रम करता आला नाही. आपण अंगणवाडीचं उद्घाटन त्यावेळेला केलं आणि मग बऱ्याच दिवसांपासून राहुलजी आपली आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची इच्छा होती की हा जो उपक्रम हा पहिल्यांदाच रायगड जिल्ह्यामध्ये वन विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू होत आहे, त्याचं लवकरात लवकर शुभारंभ व्हावा किंवा उद्घाटन व्हावं. आणि आज त्याची सुरुवात होत असताना मला मनस्वी आनंद आहे, मला अभिमान आहे की रायगड जिल्ह्यापासून असा एक उपक्रमाची त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि साडेतीनशे एकर क्षेत्रामध्ये लागवड ही मोठी गोष्ट आहे. आज ज्या वेळेला आपण उन्हात उभं राहतो त्यावेळेला आपल्याला झाडाची किंमत कळते, त्यावेळेला आपल्याला सावली किती महत्त्वपूर्ण आहे ही लक्षात येते. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपण ही लागवड करत आहात ही निश्चितपणाने अतिशय उपयुक्त ठरणार आहे. माझी एक संकल्पना तुमची या ठिकाणी होती की आमचे सगळे जे आपल्या रायगड जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा याच्यामध्ये एक सहभाग असावा, म्हणजे त्यांच्या नावाने एक क्षेत्र किंवा ते जे नाव देतील त्या नावाने एक क्षेत्र इथं व्हावं आणि मग तिथं चांगल्या पद्धतीची लागवड व्हावी. आता एक एकर क्षेत्र जे आहे त्याला आज आपण वरदाई वन म्हणून त्या ठिकाणी नाव दिलं. माझी वैयक्तिक आपल्याला या निमित्ताने विनंती राहील की त्या एक एकर क्षेत्रामध्ये जी काही आपण फळ झाडांची लागवड कराल त्याची देखरेख ही इथल्या आदिवासी वाडीकडे आपण द्यावी आणि त्याच्यानी जे फळं निघतील, जी काही उत्पन्न होईल ते त्या आदिवासी वाडीतल्या नागरिकांना त्या ठिकाणी जाईल. त्याच्यामुळे तसंही वन विभागाने त्या संदर्भातला आपण पुढाकार घ्यावा आणि या संपूर्ण कालावधीमध्ये दरवर्षी त्या एक एकर जागेमध्ये जितक्या तुम्हाला खताची गरज लागेल ते दरवर्षी लागणारं खत हे आम्ही वरदाई चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. त्याच्यामुळे आज हा उपक्रम राबवत असताना कुठलाही शासनाचा निधी आपण घेतलेला नाहीये आणि खऱ्या अर्थानं आज झाडांची, रोपट्यांची लागवड ही आपल्या पुढच्या पिढीसाठी किती महत्त्वपूर्ण आहे हे आज जर वर्तमान पिढीने ओळखलं नाही तर पुढच्या पिढीला आपण चांगलं भवितव्य देऊ शकणार नाही. एका बाजूला आपण शिक्षण त्यांना चांगलं देतो, पण ते शिक्षण प्रदान करत असताना त्यांचं आरोग्य आणि त्यांचं जीवनमान जर चांगलं राहिलं नाही तर मग त्या शिक्षणाचा सुद्धा काही उपयोग होत नसतो. त्याच्यामुळे आज आपण या क्षेत्रामध्ये जी लागवड कराल, जी काही फळझाडं सुद्धा लावाल, त्या फळझाडांमधून जी काही गोड फळं त्या ठिकाणी उत्पन्न होतील ती तिथल्या आदिवासी वाडीतल्याच नागरिकांना मिळावी अशी माझी मनापासूनची या निमित्ताने इच्छा राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.